प्लेबॉय एक असा पुरुष जो पैशासाठी शरीर विकतो. तुम्ही नेहमी ऐकलं असेल की स्त्रिया पैसे घेऊन संबंध ठेवतात, पण पुरुषही असं करतात हे तुम्हाला माहीत आहे का? भारतात एक असा धक्कादायक व्यवसाय आहे जिथे पुरुष स्वतःचं शरीर विकून लाखो रुपये कमवतात. एक धक्कादायक आणि अंगावर काटा आणणारा व्हिडिओ व्हायरल झालाय, जो एखाद्या चित्रपटाचा किंवा वेब सिरीजचा नाही, तर अगदी वास्तविक व्हिडिओ आहे. हे वास्तवात घडतंय तुमच्या आमच्यासारख्या राहणाऱ्या शहरांमध्ये, गावांमध्ये. हे प्लेबॉय कल्चर भारतामध्ये पसरतंय. हे पुरुष नेमकं काय करतात? या पुरुषांना त्यांच्या शरीर विक्रीसाठी किती पैसे दिले जातात? कोणत्या महिला त्यांच्याकडे येतात? हे नक्की कायदेशीर आहे का? भारतासारख्या देशात जिथे विवाह, संस्कृती आणि चारित्र्य यांना महत्त्व आहे, तिथे असा व्यवसाय कसा काय वाढतोय? संपूर्ण सविस्तर आपण समजून घेणार आहोत. सुरुवात करूया. प्लेबॉय म्हणजे काय? प्लेबॉय म्हणजे असा पुरुष जो स्वतःच्या आकर्षणाचा उपयोग करून स्त्रियांना भावनिक, शारीरिक किंवा लैंगिक सेवा देतो आणि त्यासाठी मोबदला घेतो. हे एक प्रकारचं एक्सकॉर्टिंग आहे. पाश्चिमात्य देशात, परदेशात याला मेल एस्कॉर्ट असं म्हटलं जातं. अमेरिका, फ्रान्स, जर्मनी सारख्या देशामध्ये या व्यवसायासाठी एजन्सी आहे, ज्या या पुरुषांना ट्रेनिंग देतात, त्यांची प्रोफाईल तयार करतात आणि ग्राहकांना त्यांच्याशी जोडतात. पण भारतामध्ये हे कायदेशीर आहे का? भारतामध्ये यासाठी किती पैसे मिळतात? कोणते तरुण प्लेबॉय होऊ शकतात? याची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला भेटणार आहे. आता याबद्दल एक घटना उघड झाली. ती स्टोरी आहे एका तरुण मुलाची. त्याचं नाव होतं रोहन. रोहन एका कॉलेजमध्ये शिकत होता. त्याच्याकडे पैशा पाण्याची नेहमी अडचण राहायची. रोहन कॉलेजमध्ये हुशार होता, व्यायाम वगैरे करायचा, जिमला जायचा. त्या जिममध्ये महिला आणि पुरुष दोघांनाही त्या ठिकाणी प्रवेश असायचा. त्यामुळे तिथेच एका महिलेसोबत त्याची ओळख झाली. महिलेने त्याचा नंबर घेतला. एका दिवशी एका महिलेचा मेसेज आला. ती महिला डिवोर्सी होती, म्हणजे तिचा घटस्फोट ऑलरेडी झालेला होता. त्या महिलेने त्याला ऑफर दिली 50,000 रुपयाची, तीही चक्क एका आठवड्यासाठी. त्यानं सुरुवातीला नकार दिला, पण 50,000 रुपयाची रक्कम पाहून रोहन तयार झाला. सुरुवात झाली. सुरुवातीला ती महिला त्याला एका हॉटेलमध्ये घेऊन गेली, त्याला गिफ्ट दिले. सुरुवातीलाच आगाऊ पैसे देखील दिले. एका आठवड्याचं काम एका महिन्याच्या पगारापेक्षा जास्त होतं. रोहनला इतके पैसे कधीच मिळाले नव्हते, त्यामुळे रोहन तात्काळ तयार झाला. एक हप्ता कसा गेला काहीच कळालं नाही. एक महिना, एक आठवडाभर त्या महिलेसोबत राहिल्यानंतर ती महिला निघून गेली. रोहन पुन्हा पुन्हा अशा महिलांचा शोध घेऊ लागला.
त्याला आता पैसे हवे होते, सवय लागली होती. त्यानंतर त्या महिलेच्याच कॉन्टॅक्टनी त्याला दुसऱ्याही एका महिलेचा संपर्क मिळाला. तीही महिला घटस्फोटित होती. तिनेही तितकेच पैसे देऊन त्याला 2 हप्त्यासाठी बोलावलं. तो आता हळूहळू या क्षेत्राकडे ओढला गेला. पुढे जाऊन त्याच्यासोबत आणखी एक विचित्र घटना घडली, ज्याचाच व्हिडिओ व्हायरल झालाय. तो मानसिकदृष्ट्या कोसळला आहे. त्याच्या आयुष्यात काहीच उरलेलं नाही, ना प्रेम, ना पैसा, ना प्रतिष्ठा. पहा, जगात सगळं काही विकलं जातं, कपडे, गाड्या, मोबाईल आणि शरीरही. होय, या शरीर विक्री मागे अनेक वेळा गरज नसते, पण असतो तो एकाकीपणा, असते ती मानसिक तुटफूट. समाजाने हे समजून घेतलं पाहिजे. आपण तरुणांना मार्गदर्शन केलं पाहिजे. फक्त पैसे मिळवणे आयुष्य नाही, स्वाभिमान, मानसिक स्वास्थ्य आणि आत्मिक समाधान यालाच खरा पैसा म्हणतात. एक घटना घडली समीरच्या बाबतीत. समीर हा दिसायला स्मार्ट आहे, फिट आहे, इंग्रजी बोलतो. पण त्याने एक गोष्ट पहिल्यांदा उघड केली. तो म्हटला, मी काही काळ प्ले बॉय होतो. ती गोष्ट सुरू झाली त्याच्या कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी. आई वडिलांनी त्याला लहानपणापासून शिकवलं होतं, मेहनत कर आणि प्रामाणिक राहा. पण परिस्थिती आली अशी होती की त्याच्या हातात काहीच नव्हतं. ना पैसे होते, ना पार्ट टाइम जॉब होता, ना कुठला मार्ग होता. एका रात्री तो एका डेटिंग ॲपवर एका महिलेची प्रोफाईल पाहिली. ती त्याला म्हणाली, मला एका चांगल्या व्यक्तीची गरज आहे, तुला मी महिन्याला 30,000 रुपये देईल, फक्त काही वेळ माझ्यासोबत घालव. त्याला वाटलं वेळ तर घालवायचा आहे, पैसे तर 30,000 रुपये मिळणार आहे. तो तात्काळ तयार झाला. आधी त्याने खूप विचार केला, खूप त्याला भीती वाटली, पण त्याला नकार देणं अवघड होतं, कारण की प्रश्न होता 30,000 रुपयाचा, पैसे तर त्याला पाहिजेच होते. त्यामुळे तो तयार झाला. ती महिला श्रीमंत होती. ती सुरुवातीला त्याच्यावर खूप प्रेम करायची किंवा त्याला असं वाटत होतं. ती त्याला गिफ्टही द्यायची, पार्टीला घेऊन जायची, पण मित्रांपासून लपवून ठेवायची. सुरुवातीचे 2-3 महिने स्वप्नासारखे गेले. त्याला वाटलं मी खूप स्पेशल आहे, एक पुरुष असूनही माझी किंमत आहे. पण एक दिवशी ती अचानक निघून गेली. तिनं फोन उचलणं बंद केलं, मेसेजला रिप्लाय देणं बंद केलं. मला पुन्हा एकटं वाटू लागलं, पण मी थांबलो नाही. मी दुसऱ्या क्लायंट शोधायला लागलो. मला पुन्हा परत एकटं केलं. मी परत थांबलो नाही, परत तिसरी क्लायंट शोधायला लागलो. शरीर विकन आता समाधान मिळवायला लागलं. माझं आयुष्य आता त्या धंद्यापुरतं मर्यादित राहिलं. अशाच एका महिलेसोबत असताना एका महिलेने त्याला विचारलं, तू स्वतःसाठी शेवटचं काय केलं होतं? त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याच्याकडे त्यावेळेस उत्तरच नव्हतं. तो म्हणाला, प्लेबॉय म्हणजे फक्त बाहेरील सौंदर्य नव्हे, तर तो एक अनुभव आहे, जिथे श्रीमंत महिला त्याला विकत घेतात. पाश्चिमात्य देशामध्ये हा व्यवसाय खुलेआम स्वरूपात चालतो, पण भारतामध्ये हे गुपचूप हॉटेलच्या खोल्यात, क्लबमधून याची सुरुवात होती. हेच पुरुष एका रात्रीसाठी 10,000, 5,000 तर कधी कधी 50,000 रुपये घेतात. पण जो तरुण ज्याला वाटतं हा व्यवसाय खूप छान आहे किंवा याच्यात पैसा आहे आणि समाधान आहे, हा व्यवसाय दिसायला ग्लॅमरस जरी वाटत असला तरी तो मनाला पोखरणार आहे. या पुरुषांना म्हणजे जे याच्यामध्ये काम करतात त्यांना मानसिक त्रास, डिप्रेशन, काही वेळा आत्महत्येपर्यंत जाण्याचे विचार येतात. कायदेशीर देखील हे स्पष्टपणे बेकायदेशीर आहे. जर यात लैंगिक सेवा विकली गेली तर जर तुमच्यावर कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते. समीर सोबत घडलेली ही धक्कादायक घटना ज्याने समाजाला आरसा दाखवून दिला आहे. समीर पुढे म्हणाला की याचे नेमकं क्लायंट्स कोण कोण असतात, कोणत्या महिला या प्रकारच्या सर्व्हिसेस वापरतात, तर ह्या असतात सिंगल महिला, म्हणजे ज्या अविवाहित महिला आहेत त्या महिला याच्या शक्यतो त्या ठिकाणी कस्टमर असतात. त्यानंतर घटस्फोटित महिला, घटस्फोटित महिला अशा आहेत की ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, अशा प्रकारच्याही महिला या सेवांचा त्या ठिकाणी घेत असतात किंवा काही विधवा महिलाही. पण मुख्य म्हणजे सगळ्या महिला याच्यामध्ये श्रीमंत असतात किंवा बिझनेस वुमन असतात किंवा NRI असतात किंवा राजकीय घराण्यातील असतात. आता या महिलांना नेमकं हवं काय असतं, तर यांना केवळ शरीर सुख नव्हे तर यांना त्यांच्याशी संवाद, भावनिक सहवास आणि कुणीतरी ऐकणारं आणि पुरुष जे नात्याची मागणी करत नाही. इंटरनेटवर जरी आपण बघायला गेलं तर असंख्य व्हिडिओज या प्ले बॉयच्या संदर्भात तुम्हाला भेटून जातील, आर्टिकल्स भेटून जातील. पण तुम्हाला माहीत आहे का, आपलं जे शरीर आहे ते काय कुठलं साधन नाहीये किंवा एखादी वापरायची वस्तू नसे तर ते खूप अमूल्य गोष्ट आहे. ती गोष्ट वापरायची नसते तर जपायची असते. पैशासाठी शरीर विकणं हे तात्पुरत्या सुखासाठी जरी तुम्हाला योग्य वाटत असलं तरी ते दीर्घकाळाचा त्रास निर्माण करतं. अनेक पुरुष या मार्गावर गेलेले आहेत, काही बाहेर आलेत, काही अडकले आहेत. सगळ्यांनी ज्यावेळेस सगळ्यांना विचारलं गेलं तर त्यांनी देखील आम्हाला खूप वेदनादायी प्रवास झालेला असंही सांगितलं जातं. आता यांची भरती कशा पद्धतीनं होते, म्हणजे या कशा प्रकारे त्या ठिकाणी हे होतं, तर पहा काही एजन्सीज याच्या तयार झालेल्या आहेत, या गुपित पद्धतीनं काम करतात. काही एजन्सी फेसबुकवर आहे, इंस्टाग्रामवर आहे, तर त्या प्रायव्हेट मॉडेल रिक्वायरमेंट या नावाने पोस्ट टाकतात. मग फेसबुकवर तुम्हाला अशा पोस्ट दिसू शकतात, इंस्टाग्रामवर दिसू शकतात. प्रायव्हेट मॉडेल रिक्वायरमेंट च्या नावाने पोस्ट टाकतात. त्यावर handsome men needed for private event असं लिहिलेलं असतं की आम्हाला अगदी चांगले दिसणारे अगदी त्या ठिकाणी काही तरुण आम्हाला हवे आहेत असं लिहिलेलं असतं. मग तुमचा फोटो, फिटनेस डिटेल्स, कधी कधी व्हिडिओ कॉल्सवर इंटरव्ह्यू देखील होतात आणि त्यानंतर तुमची एजन्सी तुम्हाला प्रोफेशनल गाईड करतात. मग एकदा निवड झाली की तुमचं प्रोफाईल तयार होतं. प्रोफाईल तयार होतं म्हणजे तुमचे वेगवेगळे फोटोज त्या प्रोफाईलमध्ये असतात आणि ते प्रोफाईल विशिष्ट महिलांना दाखवलं जातं आणि त्यानंतर बुकिंग होते आणि त्यानुसार त्या तरुणाचा भाव ठरत असतो.
आता यामध्ये सगळ्यात मोठे धोके असे असतात की तुम्हाला वाटेल पैसे मिळतात, महिला भेटतात, आरामच आराम आहे, पण याचं वास्तव वेगळं आहे. प्रत्येक आठवड्याला, दररोज किंवा काही कालावधीमध्ये प्रत्येक वेळा नवीन पार्टनर, त्याच्यामध्ये संघर्ष असतो मानसिक आणि शारीरिक. आता पहा, याच्यामध्ये काही आजारांचा देखील धोका आहे. आता यामध्ये STD म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस, यामध्ये HIV, gonorrhoea, herpes किंवा सिफिलिस अशा प्रकारच्या आजारांचा मोठा धोका असतो. काही वेळेस महिला संरक्षण न वापरण्याचा आग्रह करतात किंवा पुरुष पैशाच्या मोहात तडजोड करतात. दुसरा याच्यामधला मोठा धोका असतो की मानसिक आरोग्य बिघडणे. यामध्ये डिप्रेशन मोठ्या प्रमाणात अशा तरुणांमध्ये आढळून आले. चिंता, त्याबरोबर झोप न लागणे, एकटेपणा, आत्महत्येचे विचार. एका मुलाने सांगितलं, मी शरीर देत होतो पण मन हरवत गेलं. तिसरा धोका शरीरावर परिणाम होतो. पहा, एक थकवा त्यामध्ये जाणवतो, हार्मोनल असंतुलन त्यामध्ये होतं, व्यायाम, आहार आणि विश्रांतीचा अभाव. तर काही वेळेस यामध्ये अंमली पदार्थांचा देखील वापर सुरू करतात, त्यामुळे मानसिक ताण सहन होत नाही. काही पुरुष तर असं काम करतात की 30च्या आत त्यांची फिजिकली संपून जातात. याचा अर्थ असा आहे की त्यामध्ये आजारी पडण्याचा देखील मोठा धोका असतो. यामध्ये फक्त शरीरच खराब होत नाही, तर तुमचा मन, आत्मा आणि तुमचं आयुष्य देखील हळूहळू त्या ठिकाणी वापरलं जातं आणि त्याच्यामध्ये बिघाड व्हायला सुरुवात होतो. त्यामुळेच हा चालू असलेला जो व्यवसाय आहे किंवा अशा प्रकारच्या गोष्टीपासून दूर राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे पुरुषांनी या गोष्टी ऐकायला कमालच वाटतात, पण त्यामागे खरी जी व्यथा आहे ती दडलेली असते. यामुळे फक्त आता आपण अशा प्रलोभनाला बळी पडण्यापासून नेमकं वाचलं पाहिजे. आपली सुरक्षा असेल किंवा आरोग्याची जी काळजी असेल तर ती व्यवस्थित घेतली गेली पाहिजे. पैशासाठी शरीर विकणं हे काही सोपं नाही, तर ते एक मोठा शारीरिक आणि मानसिक ताण आहे. अशा व्यवसायात गुंतलेल्या लोकांना परत येण्याची जी आहे तर अशा प्रकारची शक्यताही त्या ठिकाणी मिटवली जाते. कारण की तो व्यक्ती जर परत आला तर ते बाहेर पडण्याची शक्यता असते, त्याची गुप्तता त्या ठिकाणी हे होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा लोकांना शक्यतो बाहेर पडून दिलं जात नाही आणि त्यामुळे त्यांच्याही त्या ठिकाणी धोका मोठा निर्माण होत असतो. तर अशा प्रकारे अशा गोष्टींपासून, प्रलोभनापासून आपण नक्कीच दूर राहिलं पाहिजे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.